म्हणजे शेवटच्या कक्षेत दोन किंवा आठ इलेक्ट्रॉनसाठी देवाणघेवाणीची गरज आहे, त्याला संयुजा म्हणतात. देवाणघेवाण. कार्बन चार, हायड्रोजन एक, नायट्रोजन तीन, कॅल्शियम आणि एक. राजवायू, निष्क्रिय वायू, नोबेल गॅस. ज्याची शेवटच्या कक्षेत पूर्ण असतात म्हणतात, दोन किंवा आठ असतात त्यांना राजवायू म्हणतात. राज रासायनिक अभिक्रियेत भाग घेत नाही, मुक्त वायू स्वरूपात असतात, संयुजा नाही. Helium, neon, argon, krypton, xenon आणि रेडॉन. हेलियम गॅसचा फुगा, राज्यघटनेप्रत काचेची हेलियम येतात. आर्गॉन बल्बामध्ये. संयुजा बनवताना इलेक्ट्रॉनची भागीदारी देवाणघेवाण होते तेव्हा बंध बॉन्ड तयार होतो तेव्हा बंध बॉन्ड तयार होतो. सहसंयोजी बंध इलेक्ट्रॉनची भागीदारीमुळे तयार होतो. आयनिक बंध इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीमुळे तयार होतो. इलेक्ट्रॉन दिल्याने धनप्रभारित आणि घेतल्याने ऋणप्रभारित. कॅटायन धनप्रभारित असतात, धातू आम्लारी आणि ॲनायन ऋणप्रभारित असतात, अधातू.